आता आपण आलेलो चिंतामणी मठला. तर या ठिकाणी हम्पीतला एक परिसर आहे Chintamani Math म्हणून. तर पाहू इकडे काय आहे. बघा इकडे गणपतींचं एक छोटं मंदिर आहे आणि एक छोटी गु गुहा आहे, तर ती दाखवणार आहे मी तुम्हाला.
हम्पीपासून थोडं उत्तरेला तुंगभद्रेच्या पलीकडं एक शांत आणि पवित्र जागा आहे, Chintamani Math. रामायणात वर्णन झालेलं किष्किंधा क्षेत्र याच परिसरात आहे आणि म्हणतात की याच ठिकाणी भगवान राम, लक्ष्मण आणि हनुमान यांची पहिली भेट झाली होती. सुग्रीवाला भेटण्यापूर्वी प्रभू रामांनी इथे ध्यान केलं होतं आणि त्यांची चिंता दूर व्हावी म्हणून या जागेला चिंतामणी असं नाव मिळालं. मठाच्या परिसरात एक प्राचीन गुहा आहे. थंड दगड, मंद प्रकाश आणि बाहेरून येणाऱ्या वाऱ्याचा हलका आवाज, जणू हजारो वर्षापूर्वीची कथा अजूनही इथे घुमत आहे असं वाटतं. हा संपूर्ण परिसर तुम्हाला क्षणभरात काळाच्या मागे घेऊन जातो. हम्पीच्या या प्राचीन नगरीला जिने खरं जीवन दिलं ती म्हणजे तुंगभद्रा नदी. दोन छोट्या नद्यांच्या संगमातून तयार झालेली ही नदी आजही हम्पीच्या दगडांना, शेतांना आणि इथल्या लोकांच्या आयुष्याला शांतपणे पोसत आहे. आम्ही जातोय आता हम्पीच्या सर्वात पवित्र आणि सुंदर स्थळाकडे, Anjanadri Hill, जिथे निसर्गाचं सौंदर्य आणि इतिहासाची विशालता एकत्र येते.
पाचशे पायऱ्या आपल्याला पाचशे ते सहाशे पायऱ्या चालाव्या लागतात.
खूप छान आहे, प्रसन्न वाटतं इकडे, कारण हनुमानजीचे जन्मस्थान या ठिकाणी आहे. असा काहीतरी पायऱ्यांचा प्रवास आहे. ते मंगळवार आणि शनिवार या दोन्ही दिवसाला भरपूर गर्दी असते या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी येण्यासाठी कोणताही शुल्क नाही आहे. की महाराष्ट्रात आपले कोणत्याही देवस्थानाला पहिल्यांदा शुल्क आकारतात, नंतर वर सोडतात. ही गोष्ट यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. देव देवाचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला शुल्क द्यावा लागतो, म्हणजे हे खूप विचित्र गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. थोडंसं पोहोचल्यावर असा काही व्ह्यू मिळतो. पायऱ्या एकदम हाईटला नाही आहेत, थोडासा तिथून तुम्हाला वाकून जावं लागेल. आणि फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. सर्वजण हे सगळं क्राऊड थांबलेलं आहे, हे सनसेट पॉईंटसाठी, म्हणजे सनसेट होणार आहे आता, त्यासाठी थांबलेलं आहे. आणि इकडचा सनसेट खरंच पाहण्यासारखा असतो. हे मंदिर ज्या ठिकाणी हनुमानरायांचा जन्म झाला होता. आता दाखवतो तुम्हाला या ठिकाणून दिसणारा थ्री सिक्स्टी व्ह्यू, तो कसा दिसतो ते दाखवतो.
फ्रायडे गेरी सॅटर्डे तो.
खूप सुंदर व्ह्यू आहे आणि लांब लांबपर्यंत एकदम क्लास व्ह्यू. हे एक टेम्पल.
അത് നോക്കിയിട്ട് നല്ലൊന്നും കിട്ടിയില്ല.
म्हणतात याच टेकडीवर अंजना मातेनं प्रभू हनुमानजींना जन्म दिला. या दगडांवर, या वाऱ्यात, या शांततेत आजही त्या कथांची स्पंदनं जाणवतात. पायऱ्या चढताना कधी श्वास वाढतो तर कधी मन शांत होतं, पण वर पोहोचल्यावर जणू जगच थांबतं.
शिखराहून दिसणारं तुंगभद्रेचं वळण, दूरवर पसरलेले दगडांचे साम्राज्य आणि आकाशात हळूहळू रंग बदलणारा सूर्य, हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे. सूर्य हळूहळू टेकड्यांच्या मागे जाऊन लपतो तेव्हा असं वाटतं की निसर्गानं स्वतःसाठी दिवसभराच्या गोष्टी या सोनेरी प्रकाशात लिहून ठेवल्या आहेत. Anjanadri Hill फक्त एक टेकडी नाही, ही एक भावना आहे, भक्तीची, शांततेची आणि हम्पीच्या अजरामर सौंदर्याची. आम्ही इथे सनसेट पाहायला आलो होतो, पण खरं तर या दृश्यानं आमच्या मनातच एक नवा सूर्योदय घडवला. अंजनाद्रीच्या उंचीवरून पाहिलं की हम्पी फक्त दगडांची नगरी वाटत नाही, ती एक जगणारी भूमी वाटते. इतिहासाच्या, निसर्गाच्या आणि शांततेच्या कहाण्या सांगणारी. या जागेची खरी जादू या विस्तीर्ण दृश्यात आहे. संध्याकाळी आम्ही आमच्या हॉटेलवर परतलो आणि आजच्या दिवसाची सांगता केली.